नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करीत आहे. आज आपण छान मस्त होममेड लोणचं बनवणार आहोत. हे घरगुती मसाले वापरून आपण भरपूर प्रमाणामध्ये आणि भरपूर दिवस टिकणार असं लोणचं बनवणार आहोत. बघा, मस्त असं चटपटीत लोणचं तयार होतं. एकदा बनवलं की वर्षभर आपण आरामशीर खाऊ शकतो. बघा, मस्त पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढं छान हे लोणचं तयार होतं. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेपनी संपूर्ण लोणचं मी हे लोणच्याची रेसिपी दाखवलेली आहे. चला तर रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला पहा, मी आंबे असे फोडून आणले. 3 किलो हे आंबे आहेत. हे बाहेरून मी आंबा फोडी नसल्यामुळे अशा पद्धतीने आंबे फोडून आणलेले आहेत. ते बघा, त्यामधली जी कोड आहे ही कोड आपल्याला संपूर्ण यामधली काढून टाकायची आहे. बघा, हे संपूर्ण जी कैरी आपण तोडलेली आहे त्यामधली जी आंब्याची कोड आहे पूर्णपणे काढून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर आंबा फोडी असेल तर सुरुवातीला छान आंबे 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत ठेवून त्यानंतर बाहेर स्वच्छ पुसून घ्यायचे, त्यानंतर आंबे कट करून घ्यायचे. जर बाहेरून लोणची कैरी कट करून आणली नसेल तर तुम्हाला धुण्याचं सुद्धा काम पडणार नाही. बघा, आता अशा पद्धतीने ही कैरी मी आता परत स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. बघा, आता पाणी घालायचं, यामध्ये कैरीचं वगैरे तेल वगैरे जर असेल ते सुद्धा निघून जातं आणि कैरी सुद्धा आपली स्वच्छ होतं. बघा, अशा पद्धतीने संपूर्ण जी कैरी आहे ते व्यवस्थित मी आता धुवून घेणार आहे. 1 ते 2 पाण्याने मी स्वच्छ अशी कैरी धुवून घेतलेली आहे. त्यामुळे याच्यामधले जे काही धूळ वगैरे असेल आणि कैरीचं जे तेल वगैरे असतं ते सुद्धा निघून जातं आणि मस्त असं आपलं व्यवस्थित कैरीचं लोणचं तयार होतं. बघा, अशा पद्धतीने घोळून घोळून मी व्यवस्थित सर्व कैऱ्या धुवून घेत आहे. तुम्हाला जर माझी ही लोणच्याची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला लोणच्याची रेसिपी कशी वाटलेली आहे. बघा, अशा पद्धतीने बघा संपूर्ण ज्या कैऱ्या मी व्यवस्थित अशा धुवून घेत आहे. माझ्याकडे मोठं भांडं नसल्यामुळे मी या मोठ्या कोपऱ्यामध्ये अशा पद्धतीने धुवून घेत आहे हळूहळू व्यवस्थित. बघा, अशा पद्धतीने सर्व कैरी मी व्यवस्थित धुवून घेत आहे आणि त्यामधली कोड सुद्धा व्यवस्थित मी काढून घेतलेली आहे. जे राहिलेल्या जे आंब्याची कोड असेल ते सुद्धा काढून घ्यायची. बघा, त्यानंतर बघा एक चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये संपूर्ण कैऱ्याचं ज्या कैऱ्याच्या पुढे मी काढून घेतलेले आहे आणि पूर्णपणे निथळून घेतलेले आहेत. परत मी बेसिनमध्ये एक पाण्याने हे जे कैऱ्या आहेत मी धुवून घेतल्या होत्या. बघा, याच्यामधले किती घाण पाणी हे निघालेलं आहे. बघा, व्यवस्थित हे कैरी आपली स्वच्छ झालेली आहे. त्यानंतर आता ही जी कैरी आहे आपल्याला व्यवस्थित छान सुकवून घ्यायची आहे. कैरी व्यवस्थित सुकवून घेतल्याने आपले लोणचं चांगलं तयार होतं, अजिबात त्याला बुरशी वगैरे लागत नाही.
बघा आता अशा पद्धतीने बघा एक स्वच्छ कापड घेतलेलं आहे, त्यावरती बघा मी हे जे कैरी कट केलेली आहे ते आपण आता सुकवून घेऊया. 2 ते 3 तासामध्ये बघा मी सावली तशी कैरी व्यवस्थित सुकवून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर ऊन असेल तर 1 तासात तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने बघा मी कैरी व्यवस्थित सुकवून घेतलेली आहे. कैरी व्यवस्थित सुकवून झालेली आहे. बघा मी व्यवस्थित एका कोपऱ्यामध्ये जमा करून घेतलेली आहे. त्यामध्ये बघा मी 1 वाटी मीठ घालून घेतलेलं आहे आणि 4 ते 5 चमच मी हळद घालून घेतली आहे. मीठ आणि हळदीचे प्रमाण जर व्यवस्थित असेल तर आपलं लोणचं वर्षभर टिकतं, अजिबात त्याला बुरशी वगैरे लागत नाही आणि चवीला सुद्धा मस्त असं आपलं लोणचं तयार होतं. ही स्टेप करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा अशा पद्धतीने संपूर्ण कैऱ्यांना बघा मी हळद आणि मीठ लावून घेत आहे. बघायला आता हे जे मीठ वापरलेलं आहे हे 1 वाटी ही 200 ग्राम हे मीठ तयार होतं. कैरी सुकवल्यानंतर बघा कैरीचे जे प्रमाण आहे थोडं कमी होते आणि याच्यामधली जी आपण कैरीची कोड सुद्धा काढलेली आहे. 3 किलो कैरी म्हटली तर आता 2.5 किलो कैरी राहिलेली असेल. बघा अशा पद्धतीने संपूर्ण मीठ आणि हळद मी संपूर्ण कैरीला लावून घेतलेला आहे. मीठ आणि हळद लावल्याने बघा या कैरीमध्ये जे काही पाणी असेल एक्स्ट्रा ते पूर्णपणे निघून येतं आणि कैरी सुद्धा खायला मस्त चविष्ट असं आपलं लोणचं तयार होतं. बघा अशा संपूर्ण मी असं याला मीठ आणि हळद लावून घेतलेली आहे आणि मीठ आणि हळद लावून मी ही रात्रभर असं त्याला ठेवणार आहे झाकून या कैऱ्यांना. बघा रात्रभर असं झाकून ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी पाहूया बघा मस्त असं कैऱ्यांना छान पाणी सुटलेलं आहे. आता हे जे कैऱ्या आहेत आपल्याला छान परत सुकवून घ्यायचे आहेत. हे स्टेप केल्याने आपल्या लोणच्याला अजिबात बुरशी वगैरे येत नाही आणि वर्षभर मस्त असं आपलं लोणचं चांगलं राहतं. बघा अशा पद्धतीने मी 2-3 ताटामध्ये अशा कैऱ्या ठेवल्या आणि व्यवस्थित मस्त सुकवून घेतल्या 1 ते 2 तास. त्यानंतर तुमच्याकडे जर कापड असेल कापडावर सुद्धा तुम्ही घालू शकता. त्यानंतर लोणच्याचे मसाले पाहूया. बघा 1 पाव मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. मोहरीच्या डाळीचे प्रमाण थोडंफार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. 10 ग्रॅम हिंग घेतलेला आहे. अर्धा वाटी धने घेतलेले आहेत. 3 चम्मच मी मेथीदाणा घेतलेला आहे.
3 चम्मच सोप घेतलेली आहे, 3 चम्मच मी जिरं घेतलेले आहे, 1 चम्मच मी लवंग घेतलेली आहे, 1 चम्मच मी मिरे घेतलेले आहे, 4 मी विलायची घेतलेली आहे आणि कलमीचे तुकडे घेतलेले आहे 2 इंचाचे बघा 3-4, आणि लसूण घेतलेला आहे 2 गाठे बघा लसणाचे सोलून घेतलेले आणि कट करून घेतलेले आहे. त्यानंतर तिखट बघूया. 1 वाटी मी तिखट घेतलेला आहे, काश्मीरी लाल तिखट, आणि हळद घेतलेली आहे 4 चम्मच आणि 1 वाटी परत मी मीठ घेतलेलं आहे. तिखटाचे प्रमाण आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त तुम्ही करू शकता. बघा एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी धने जिरे जे मसाले घेतलेले आहेत ते संपूर्ण मसाले घालून घेऊया आणि थोडंसं गरम करायचे आहे आपल्याला हे मसाले फक्त थोडेसे 10 ते 15 सेकंद फक्त आपण हे मसाले थोडे गरम करून घेणार आहोत. जे मसाल्यामधले जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघून जातं आणि आपल्या लोणचं सुद्धा याने चांगलं होतं, अजिबात त्याला बुरशी वगैरे लागत नाही. मग अशा पद्धतीने आपण थोडंसं भाजून घेतलं की बघा आता मसाला पूर्ण हे भाजून झालेला आहे. हा आता थोडासा थंड केल्यानंतर आपण मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं गरम असताना घालून घ्यायचं आणि याची छान मस्त अशी आपण पावडर तयार करून घेणार आहोत. आता बघ 3 किलो कैऱ्या होत्या, त्याला मी 3 पाव आता तेल घालणार आहे. तेलाचे प्रमाण सुद्धा आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण 3 पाव जे तेल घातले ते व्यवस्थित होतं. त्यानंतर आपण तेल थोडं गरम केलेलं आहे आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. सुरुवातीला आता हे लसणाच्या पाकळ्या घालणार आहे. आपल्याला जे पाकळ्या अगदी तळून वगैरे काय घ्यायचे, फक्त गरम तेलामध्ये सोडायचे आहेत. त्यानंतर जे पावडर मसाले घेतलेले आहेत ते आपण घालून घेऊया. तिखटाचे प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त थोडंसं करू शकता. मी लहान मुलांच्या हिशोबाने यामध्ये तिखट घातलेलं आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे, थोडंसं रंगाला सुद्धा छान दिसतं आणि चवीला तिखट सुद्धा कमी आहे. आणि जी मोहरीची डाळ घेतलेली आहे ती सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. बघा हिंग घेतलेला आहे छोटी डबी, ते पूर्णपणे एक घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जो पावडर मसाला बनवला आहे तो सुद्धा व्यवस्थित यामध्ये मी घालून घेत आहे. बघा संपूर्ण जो मसाला आहे तो घालून घ्यायचा यामध्ये आणि या तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर लोणच्यामध्ये थोडासा आंबट गोड चवीचा जर तुम्हाला लोणचं आवडत असेल तर यामध्ये थोडंसं मी अर्धा वाटी गूळ घातलेला आहे. गूळ किंवा साखर तुम्ही घालू शकता, पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, ऑप्शनल आहे. बघा अशा पद्धतीने घालून घ्यायचं आणि हा मसाला संपूर्ण 2 ते 3 तास म्हणजे छान थंड करून ह्या मसाल्यामध्ये घातला होता, लोणच्यामध्ये घातला होता. बघा अशा पद्धतीने मस्त असा लोणच्याचा मसाला छान तयार झाला होता आपला.
बघा आता हा संपूर्ण जो मसाला थंड केल्यानंतरच आपण हे लोणच्याच्या फोडीमध्ये घालणार. बघा ते सुकून झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने हे लोणच्याच्या फोडी तयार झाल्या होत्या. अशा पद्धतीचे आपल्याला हे लोणच्याच्या फोडी सुकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सुकून घेतल्या की अजिबात त्याला बुरशी वगैरे लागत नाही आणि वर्षभर आपलं लोणचं मस्त छान राहतं. बघा आता संपूर्ण बघा कुठं त्याला पाण्याचा अंश वगैरे कैरीला अजिबात नाही आहे. त्यानंतर जो आपण मसाला घेतलेला आहे तो आपण मसाला आपण आता घालून घेणार आहोत. बघा संपूर्ण मस्त व्यवस्थित मसाला आपण घालून घेणार आहोत. घरगुती मसाल्यामध्ये बघा अगदी कोणतेही मसाले जास्त प्रमाणात न वापरता मस्त घरगुती मसाल्यामध्ये आपण चटपटीत असं लोणचं बनवू शकतो, तेही वर्षभर टिकणारं. बघा किती छान मस्त असं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. त्यानंतर बघा हे संपूर्ण थंड झाल्यानंतर बघा मी काचेची भरणी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि स्वच्छ पुसून घेतलेली आहे. मस्त संपूर्ण कोरडी करून घेतलेली आहे. तुमच्याकडे चिनी मातीची असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही लोणचं भरू शकता. बघा यामध्ये संपूर्ण लोणचं मी भरून घेत आहे. तुम्हाला जर माझी लोणच्याची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला लोणच्याची रेसिपी कशी वाटलेली आहे. हे लोणचं तयार झालेलं आहे. एकदा ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान हे लोणचं तयार होतं. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी पोळी भाजीचा खाण्याचा कंटाळा असेल तर लोणचं कोळी सुद्धा मुलं आवडीने खातात. तर अशा पद्धतीचे तुम्ही लोणचं नक्की ट्राय करून बघा. मस्त हे लोणचं तयार झालं होतं. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.